हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आता सकाळच्या वाजल्या सव्वा अकरा आणि झा झाले बाकीचं सगळं काम. फक्त आज म्हणलं आज रेसिपी बनवावी एक. तर आज मी मसाले भात बनवणार आहे, एकदम साधे सिंपलच आहे. तर तेच तुम्हाला आज मी शेअर करणार आहे की मी कशा प्रकारे मसाले भात करते. तर चला तुम्हाला दाखवते की मी काय काय साहित्य घेतलं आहे. टोमॅटो, कांदा, मिरची, मिरचीचे देठ काढले नाहीत मी, अशीच थोडे थोडे मोठे मोठे तुकडे केलेत. कोथिंबीर चिरायची, इथं कढीपत्ता आहे ताजा ताजा झाडाचा तोडून आणला आहे. इथं आलं लसूण आणि इथं फ्लावर आहे बघा, पाण्यात ठेवला आहे थोडा वेळ. आणि इथं शेंगदाणे आणि इथं बघा हे तांदूळ आहेत बघा, मुलांचा जे शाळेतला खाऊ मिळतो सानूला आणि गुडियाला, तर ते लई छान लागतो याचा भात. तुम्ही पण नक्की ट्राय करा जर तुमच्या मुलांना पण भेटत असेल. ह्या तांदळात मित्रांनो की नाही आपल्याला हळद मीठ काहीसुद्धा टाकायला लागत नाही. ह्याला फक्त लसणाची जरी फोडणी दिली तरी मुलांना लई छान लागतो द्यायला. जरी मुलाला तिखट खात नसली तरी हे नुसता भात लसणाची फोडणी देऊन शिजवलं तरी लई छान लागतो. तर मी की नाही आमच्यात सगळेजण खातात कांदा टोमॅटो सगळं टाकून. आपण जसा फोडणीचा भात करतो त्याचप्रमाणे करायचा आहे. तर आता मी फोडणी देते बघा. तर मित्रांनो मी तुम्हाला अजून थोडा मसाला दाखवायचा राहिली होती. तर इथं बघा मी कच्चा मसाला थोडासा घेतला आहे आणि आपले घरगुती मसाले पण घेतलेत. तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी, काळा मसाला, मीठ त्याच्यात असल्यामुळे आपण थोडंसंच टाकणार आहे. तर मीठ आणि मॅगी मसाला. इथं जिरी मोहरी घेतली बघा. आणि इकडं आता ठेवला आहे कुकर आणि त्याच्यात ओतलं आहे तेल. तर आता मी फोडणी देते. तेल पण झालेलं दिसतंय गरम. तर ह्याच्यात टाकते मी जिरी. जिरी चांगली तडतडली लगेच टाकते कढीपत्ता, तमालपत्र, कच्चा मसाला. गॅस कमी केला मस्तपैकी. लगेच कांदा, कांदा लगेच थोडासा परतते. कांदा हलवून झालाय माझा. आता लगेच टोमॅटो टाकते.
मिरची. आता ह्याला हलवू देते थोडंसं चांगलं, थोडंसं तेल येतो चांगलं लाल होईपर्यंत भाजून घेते. हे बघा आलं लसूण बारीक करून घेतलंय, जास्त पण मोठं नाही, मीडियम घेतलंय. आणि ह्याच्यात मी टाकलं नव्हतं मगाशी, कारण ह्याच्यात लसूण ती टाकलं म्हणजे लगेच करपतं मसाला भाजस्तोवर. तर आता मी टाकून घेते त्याच्यात, म्हणजे त्या मसाल्यांबरोबर आलं लसूण पण भाजून निघतंय. आलं लसूण टाकलंय, आता मी चांगलं हे करते परत ते ह्याच्यात शेंगदाणे टाकते. आणि मगाशी आपण सगळे मसाले घरगुती घेतलेले ते, आणि करपल म्हणून थोडंसं पा पाणी आणि आणि फ्लावर पण टाकू. आता ह्याला थोडंसं वाफलवून घेते, ताट ठेवते थोड्या वेळ. इथं ताट ठेवलं, थोड्या वेळ वापलतं ते, त्याच्यात काय पाणी वगैरे काय नाही ओतलं अजून मी. आ, तोपर्यंत आली बघा माही, आदित्य आली शाळेतनं. माही, माहीने बघा, अगं उचलते.
मॅडम, मला काय गावलं?
हे बघा माहीने मस्तपैकी ड्रॉइंग काढली बघा शाळेत. काय आहे ग माही हे?
ते डॉय.
ड्रॉइंग होय.
हा.
बोटांनी पोरांना शिकवलं होतं ड्रॉइंग काढायला आज.
ड्रॉंग ड्रॉंग तोंडात घाल नको उचल.
हां,
ते
छान आहे, छान आहे. आज नवीन शिकला म्हणायचा माही, आज नवीन शिकला ना काय तर.
असं केलंय असं. वाढलं कसं वाढलं.
तांदूळ टाकून घेतलेत आता मी आणि ह्याला परतलंय. आता ह्याच्यात पाणी वतते, अजून थोडंसं वतते. तर झालंय. आता ह्याच्यात कोथिंबीर टाकते आणि टोपण लावून घेते. आणि ह्याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करायच्या इथं.
ती पेंड्या
टोपण लावून झाले, आता ह्याच्या दोन शिट्ट्या करून घेते.
कशा बांधत असेल बघ. फरा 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 गोळा करते आणि बांधते.
शाळेत ना आलं का कुरकुरे खायचे, दिवसभर जेवण करायचं नाही, परत म्हणायचं मम्मी माझ्या पोटात दुखतंय, आहे की नाही? चला आता मसाले भात केलाय, खायचा ना? हम्म. अभ्यास पण करायचा आहे बरं का. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.